चौधरवाडी मैदानाचा गट क्रमांक 4 सुटला. ओपनचं भव्य दिव्य मैदानात संपन्न झाला. या मैदानात पिंटूशेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि मुर्टीकर या दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटाकीर लढत झाली बघताय आणि निकाल रेषेपर्यंत लढत झाली. परंतु मित्रांनो, निकालावरती बाजी कोणी मारली तर मित्रांनो, आज निकालावरती मुर्टीकर या गाडीने बाजी मारली आणि मित्रांनो, आज पुन्हा एकदा कॉकटेलची हार झाली. मित्रांनो, सध्या कॉकटेलची हार होत आहे, परंतु मोठाच कमबॅक आपला कॉकटेल दाखवेल. आणि नंदींचा मित्रांनो थोडासा काळ कधी कधी वाईट येतो, तसा वाईट काळ चालू आहे पिस्टनचा सुद्धा आणि कॉकटेलसुद्धा. पिस्टन तर मित्रांनो गटपात झाला आहे, परंतु आज मित्रांनो कॉकटेलची गटालाच हार झाली आहे. पुढच्या मैदानात नक्कीच कॉकटेल कमबॅक करेल. गाडीवरती सनी ड्रायव्हर होते, त्यांनी जबरदस्त गाडी हाकलली, परंतु मित्रांनो, जी गाडी गटपात झाली त्या गाडीवरचे ड्रायव्हर होते, त्यांचं खूप खूप अभिनंदन. मुर्टीकर नंदींची नावं माहिती नाही, तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कॉकटेल नक्कीच कमबॅक करेल.